जनतेनेच मला निवडून दिलेलं आहे, उभं पण त्यांनीच केलं होतं. आज त्यांच्या कष्टाला फळ आलेलं आहे. या विजयामध्ये आदरणीय पवार साहेब, विजयसिंह मोहिते पाटील साहेब, उद्धव ठाकरे साहेब, राहुल गांधी साहेब यांना मानणारा जो कार्यकर्ता आहे ते सगळे झटले, रात्रंदिवस पळाले, त्यामुळे हा विजय आलेला आहे. मेन म्हणजे मतदारांचा विजय, माझा विजय नाही, हा मतदाराचा विजय आहे. विकास झाला असता तर लोकांनी निवडून दिला असतं, त्यांना झालेलंच नाही. झळ पोचलेली आहे, शेतकऱ्यांना त्रास झालेला आहे, सर्वसामान्य माणसाला त्रास झालेला आहे आणि निष्क्रिय उमेदवार तेच तेच लादले गेले इथं Solapur ला माढा लोकसभा मतदार, ते परिणाम भोगतायत. नक्कीच मी पाठपुरावा करणार आहे. माढ्याला 5 वर्षामध्ये माढा लोकसभा मतदारसंघातील Solapur जिल्ह्यातील जे प्रलंबित पाण्याचे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून जिथं जिथं जायला लागते तिथं तिथं जाऊन पाठपुरावा करणं ही माझी जबाबदारी असणार आहे.
शेवटचा प्रश्न दादा माझा की हा विजय Solapur जिल्ह्यातील राजकारणाला एक वेगळी दिशा दिला असं आपल्याला वाटतं?
नक्कीच देणार आहे. पवार साहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेब आणि सुशीलकुमार शिंदे साहेब एकत्र आलेले आहेत. एक वेगळं चित्र आपल्याला आगामी काळात दिसून येईल. मी Solapur च्या जनतेला विनंती केली होती की आमच्याकडून एक पार्सल तुमच्याकडे आले, त्याच्या मूळ गावी पाठवून द्या आणि माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त पार्सल पॅक करून व्यवस्थितरित्या त्या गावाला आपल्या पाठवून दिलेलं आहे. त्याबद्दल मी Solapur लोकसभेत मतदारसंघातल्या सर्वच मतदारांचे आभार मानतो. मेन म्हणजे उजनी असेल, नीरा असेल, टेंभू म्हैसाळ असेल, ह्याचं जे काही पाणी आपल्या मतदारसंघात येते, माढा असेल, Solapur असेल, ह्याचं योग्य नियोजन झालं पाहिजे. जे काही कायद्याप्रमाणे ठरलेलं ज्या त्या तालुक्याला मिळालं पाहिजे, अपव्यय झाला नाही पाहिजे पाण्याला. म्हणजे 60% प्लस असलेलं धरण 60% मायनस होते, म्हणजे 100% 90% धरण जर मायनस होत असेल म्हणजे किती चुकीच्या पद्धतीनं नियोजन केलं गेलं. दुष्काळ होता तर अधिकाऱ्यांची जबाबदारी होती, लोकप्रतिनिधींची जबाबदारी होती की व्यवस्थितपणाने पाणी वाटप झालं पाहिजे, नियोजन झालं. त्याच्यावर माझं कटाक्ष राहणार आहे की योग्यच पद्धतीनं सगळ्यांना पाणी मिळालं पाहिजे, अपव्यय नाही झाला पाहिजे.
Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, अँडलाबेस्टा, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य Solapur आत उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.